हे भारतीय जनता पार्टीने जवळजवळ 165 जागांवरती उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहेत. आज सर्वच ठिकाणी छाननीची प्रक्रिया चालू आहे आणि मला खात्री आहे की भारतीय जनता पार्टी आणि RPI असं आम्ही एकत्र जे अर्ज दिलेले आहेत हे सर्व अर्ज त्या त्या ठिकाणी वैध होतील याची आम्ही दक्षता पण घेतली. अर्ज दाखल करताना पण काही त्याच्या प्रिकॉशन्स असतात त्या घेतलेल्या आहेत. सर्वच ठिकाणी आम्ही काही कायदेशीर बाजू तपासण्यासाठी काही वकील या विषयामध्ये जे तज्ज्ञ आहेत अशांची पण आम्ही नियुक्ती केलेली आहे. त्यामुळे आज सर्व ठिकाणी ही प्रक्रिया पूर्ण होईल आणि मला असं वाटतं की उद्यापासून थोडं या सगळ्या निवडणुकीच्या प्रचाराला गती येईल.
शिवसेनेसोबत तुमची युती फिसकटली त्याबद्दल?
मुळात शिवसेना हा आमचा मित्रपक्ष आहे, नॅचरल आमची त्यांची युती आहे. महाराष्ट्रात आम्ही एकत्र आहोत, केंद्रात आम्ही एकत्र आहोत, पुण्यात सुद्धा आम्ही एकत्रच लढावं अशी आमची मानसिकता होती. परंतु काल कदाचित त्यांनी सकाळी शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांना एबी फॉर्म द्यायला सुरुवात केली आणि त्याच्यानंतर काही जागांवरती एकमत झालं नसल्यामुळं सर्वत्र एबी फॉर्म दिले गेले. मग भारतीय जनता पार्टीने सुद्धा सर्वच ठिकाणी आम्ही एबी फॉर्म दिले. पण अजूनही राज्यात या विषयामध्ये काही चर्चा झाली, काही मार्ग निघाला तर आमची पूर्ण तयारी आहे.
जे नगरसेवक होते नाराज दाखवले, जे चालू होते त्यांचे तिकीट डावलले गेले, ते नाराज.
आता काही ठिकाणी बदल झालेले आहेत, काही ठिकाणी बदल करणं आवश्यक होतं. शेवटी पार्टी त्या त्या ठिकाणचा योग्य तो निर्णय करत असतो, पण अशा भावनेतनं समजा ज्या कार्यकर्त्यांवरती अन्याय झाल्याची मानसिकता असेल, काही लोकांना डावललं गेलं अशी कार्यकर्त्यांची मानसिकता आहे, अशा सर्व कार्यकर्त्यांचा आम्ही विचार करू, त्यांच्या भेटी करू, त्यांच्या मनातील हे सर्व समजा या गोष्टी आहेत त्या काढण्याचा प्रयत्न करू आणि कार्यकर्ते जोमाने कामाला लागतील अशा सर्व कार्यकर्त्यांचं पार्टी पुनर्वसन पण करेल, प्रत्येकाला योग्य न योग्य त्या त्या ठिकाणी संधी देईल.
काय मॅजिक आकडा काय राहील?
मला असं वाटतं की भारतीय जनता पार्टी म्हणून मी पहिल्या दिवसापासून सांगतो की पुण्यात आम्ही किमान 125 जागा या भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून जिंकू.
म्हणजे स्वबळावर महापौर भाजपचा?
हा शेवटी असं आहे की आमची तयारी होती, आम्ही युतीला तयार होतो, भाजपा सेना RPI आम्ही एकत्र लढणार होतो, पण शेवटी सर्वच पक्षांमध्ये कार्यकर्त्यांचं प्रेशर असतं, प्रत्येकाला वाटतं की ही निवडणूक मी लढली पाहिजे, पण भाजपा निश्चित 125 जागा जिंकेल.
काय अजेंडा म्हणून आपण सामोरे जात आहे.
पुण्याच्या विकासासाठी भारतीय जनता पार्टी हा एकमेव पर्याय असेल, कारण केंद्रात आणि राज्यात भाजपाचं सरकार आहे. आदरणीय पंतप्रधान मोदीजी असतील, राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी असतील, या दोन्ही सरकारच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात पुण्यासाठी बजेट आणलं जाईल. मग पुण्यातला वाहतुकीचा प्रश्न असेल, पुण्यातले रस्ते असतील, ब्रिजेस असतील, नदी सुधार प्रकल्प असेल, मेट्रो असेल, वेगवेगळे विषय जे पुण्यामधले जे सुरू झालेले आहेत आणि काही प्रलंबित आहेत, हे पुढच्या काळामध्ये आम्ही पूर्णत्वास नेऊ.
काही मंत्री येणार आहे का इथं केंद्रातले मंत्री प्रचाराला किंवा मोदी साहेब?
निश्चित मला असं वाटतं की राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी असतील, राज्यातले काही मंत्री असतील, काही केंद्रातले आमचे प्रमुख मंडळी असतील, हे या प्रचाराच्या रणधुमाळीमध्ये पुण्यात येतील, काही सभा होतील, मेळावे होतील, अशा सर्व पद्धतीने आम्ही याचा प्रचाराचा कार्यक्रम करू.
मोदींचं खूप प्रेम पुण्यावरती, मोदी येतील का?
नाही, मोदी या निवडणुकीच्या मोदी प्रचाराला येतील असं नाही आहे, परंतु मोदीजींनी पुण्यासाठी भरपूर काही दिलेले आहे केंद्र सरकारच्या माध्यमातून, त्यामुळं ह्याचा गाजावाजा हा निश्चित झाला पाहिजे. कारण केंद्र सरकारने पुण्यासाठी मागच्या काही दोन टर्ममध्ये आपण जर बघितलं 10 वर्षाच्या, म्हणजे 14 पासून मोदीजी पंतप्रधान आहेत आणि आत्तापर्यंत 25 पर्यंत हे पुण्याच्या विकासासाठी भरपूर काही केलेलं आहे. त्यामुळं याचा लेखाजोखा घेऊन आम्ही जनतेपर्यंत पोहोचू.